आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 19 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 19 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1893 न्यूझीलंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 1957 अमेरिकेने पहिली भूमिगत अणुबॉम्ब चाचणी केली. 1959 रशियाचे राष्ट्राध्यक्ष निकिता ख्रुचेव यांना सुरक्षेच्या कारणास्तव अमेरिकेतील डिझनीलँडला भेट देण्यास मनाई करण्यात आली. 1983 सेंट किट्स आणि नेव्हिसला स्वातंत्र्य मिळाले. 1991 इटली आणि ऑस्ट्रियाच्या सीमेवर आल्प्समध्ये ओत्सी आईसमॅन सापडला. 2000 सिडनी ऑलिम्पिक वेटलिफ्टिंग 69 किलो वजन गटात ब्रॉन्झ पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी ठरली. 2001 गांधीवादी विचारवंत डॉक्टर जमनलाल बजाज पुरस्कार सतीश कुमार यांना जाहीर. 2007 युवराज सिंग T20 cricket सामन्यात एका षटकात 6 षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरला. 2010 डीप वॉटर होरायझन तेल गळतीमध्ये गळती होणारी तेल विहीर बंद करण्यात आली. 2022 युनायटेड किंगडमच्या राणी एलिझाबेथ II चे शासकीय अंत्यसंस्कार लंडन येथे पार पडले. 19 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1551 हेनरी तिसरा, फ्रान्सचा राजा. 1867 श्रीपाद दामोदर सातवळेकर, चित्रकार, संस्कृत पंडित. 1911 विल्यम गोल्डिंग, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश लेखक. 1912 रुबेन डेव्हिड, भारतीय पशुवैद्य आणि प्राणी संग्रहालय संस्थापक. 1917 अनंतराव कुलकर्णी, कॉन्टिनेंटल प्रकाशकचे संस्थापक. 1925 बाबुराव गोखले, निर्माते व नाटककार. 1958 लकी अली, गायक, अभिनेता व गीत लेखक. 1965 सुनीता विल्यम्स, भारतीय अमेरिकन अंतराळवीर. 1977 आकाश चोप्रा, भारतीय क्रिकेटपटू. 19 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1710 ओले रोमर, डॅनिश खगोलशास्त्रज्ञ. 1726 खंडो बल्लाळ चिटणीस, छत्रपती संभाजी व छत्रपती राजाराम यांचे स्वीय सहाय्यक. 1881 जेम्स गारफील्ड, अमेरिकेचे 20वे राष्ट्राध्यक्ष. 1925 सर फ्रान्सिस डार्विन, इंग्लिश वनस्पती वैज्ञानिक. 1936 पंडित विष्णू नारायण भातखंडे, हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक. 1963 सर डेव्हिड लो, जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार. 1987 ॲनर गेर हर्देसन, नॉर्वे देशाचे पहिले पंतप्रधान. 1992 ना रा शेंडे, साहित्यिक, विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष. 1993 दिनशा के मेहता, महात्मा गांधींचे आरोग्य सल्लागार. 2002 प्रिया तेंडुलकर, रंगभूमी व चित्रपट व दूरचित्रवाणी अभिनेत्री. 2004 दमयंती जोशी, सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना. 2007 दत्ता डावजेकर, मराठी चित्रपट, भावगीत व संगीतकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.